नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदा पाटील देखील आपल्या आंदोलनस्थळी या ठिकाणी भेट घेतलेली आहेत काही चर्चा देखील आपली झालेल्या आणि आज चौथ्या दिवशी आपण हे आंदोलन चालू आहे तर आपला इथून पण काय माझं आंदोलन असं चालू राहणार आहे आणि माझी शासनालाही विधानसभा अध्यक्ष त्याचबरोबर राज्याचे प्रमुख माननीय एकनाथ शिंदेसाहेब यांना एवढीच विनंती आहे की तातडीनं त्याच्यावरती तोडगा काढण्याकरता आपण विशेष अधिवेशन या ठिकाणी बोलव आणि जी माझी प्रमुख मागणी की दुधाचं पाणी करावं की जे या मराठा आरक्षणाच्या संदर्भात जे राजकारण खेळलं जाते त्याला कुठंतरी पाय बन घालून या ठिकाणी जो, जो निर्णय तो विधानसभेच्या अधिवेशन बोलून त्या पवित्र मंदिरामध्ये द्यावा काल मुख्यमंत्री परंड्यात आले ते प्रश्न विचारला होता अधिवेशनाचा प्रश्न येणार नाही कारण दहा टक्के आरक्षण जे आहे आधीच दिलेलं असं त्यांनी नाही त्यांनी जरी ती भूमिका मांडलेली असली तर मी माझी भूमिका मांडली मग जे जरी दिलेलं असला तरी आज पण मराठा माध्यमातून जे ओबीसीतूनच आरक्षण द्यावं ही जी मागणी होती त्याच्या बाबतीत जे वेगवेगळे संदर्भ दिले जातात सगळ्या पक्षाकडनं त्याच्या बाबतीमध्ये ठोस निर्णय घेण्याच्या दृष्टिकोनातून ही मागणी केलेली त्यांनी काल असंही म्हणलं की विरोधकांना त्यावेळेस विचारलं गेलं त्यावेळेस बैठकीला गैरहजर विरोधक राहिले होते नाही तेच ना आता एकदा विचारलंय दोनदा विचारलं आणखी एकदा विचारवं आणि जे काही वास्तव आहे ते समाजासमोर मांडावं ना समाजातल्या मुलांना कसं तुम्ही विनाकारण खोटं बोलताय जी काही वस्तू सांगावी सगळ्यांनी विरोधक यावर उदासीन आहे असं वाटतं का आपल्याला विरोधक यावर उदासीन आहेत असं वाटतं नाही उदासीन असू द्या अगर प्रसन्न असू द्या फक्त पुढील राजकारण न करता जो तोडगा काढायचा तो प्रामाणिकपणा काढा आंदोलन करत असताना वेगवेगळ्या मराठा समाजाबरोबर इतर अनेक समाजांचा आपल्याला पाठिंबा येत आहे तर त्याच्यामुळे आपल्या लढाईला आणखी एक बळ मिळत आहे मला आता मी आता सांगतो आपण पण म्हणून की उपोषण झोपली कशी होते जवळपास पाठ चार वाजेपर्यंत सगळ्यात म्हणजे जवळपास धाराशिव जिल्ह्यातील बीड जिल्ह्यातील सोलापूर जिल्ह्यातील आपल्या सगळ्यांना आहे सगळे मराठा समाज बांधव इतर समाज बांधव पण या मागणीला पाठींबा मा देण्याकरता जवळपास मी चार चार साडेचार वाजेपर्यंत आगाव होतो की सगळ्यांना भेटत भेटत या ठिकाणी होतो आणि प्रचंड दिवस रात्र सगळेजण प्रचंड गर्दीनं या ठिकाणी आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी येऊन देतात किंवा माझी मागणी बरोबर आहे म्हणतात आणि या ठिकाणी हीच मागणी योग्य आहे कारण ह्याच्याशिवाय हा प्रश्न सुटणार नाही ह्याच्या बाबतीमध्ये तातडीने निर्णय घेणं ह्याच्याशिवाय दुसरा पर्याय मला तर दिसत हो विद्यार्थ्यांच्या मोफत शिक्षणाबाबत उच्च शिक्षणाबाबत काल पालकमंत्री आले ते चंद्रकांतदा पाटील त्यांच्याशी काही चर्चा झाली का चर्चा झाली माननीय मुख्यमंत्री साहेबांबरोबर चर्चा झाली आहे देवेंद्र फडणवीस साहेबांवरून मी चर्चा केली आहे दादांबरोबर पण दादांना पण निवडून दिलेला आहे दादाचा माझा काय फोन होती थेट सफर्क झाले नाही परंतु जे विद्यार्थी मराठा समाज बांधवातले किंवा इतर समाज बांधवातले जे मुलींच्या बाबतीमध्ये शिक्षणाचा निर्णय घेतलेला आहे तोच निर्णय मुलांच्या बाबतीमध्ये आता सरकार पण म्हणते सगळेच म्हणते भेदभाव स्त्री पुरुष हा भेदभाव करणे कशाला भेदभाव करता सगळ्यांनाच मोफत शिक्षण शिष्टमंडळाची भेट झाली का सरकारकडनं कुठलं शिष्टमंडळ भेटायला आलतं का आणि त्याविषयी काय चर्चा झाली कालच आता पालकमंत्री साहेब आले होते आता ते नेहमी प्रमाणात असते सरकारचं माझी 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 मागणी मी भूमिका आहे सगळ्या राज्यासमोर किंवा समाज बांधवांसमोर मांडलेली यामध्ये समाज बांधव पण आता चौथा दिवस झालेला आहे आता पुढं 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 आणखीन याच्यामध्ये किती जा जागृती होती आणि हा विषय पुढे पुढे जातो त्याच्यावरती पुढचे सगळ्यांनी शरणार आमदार राजूभर अधिवेशनाची मागणी आपण केली त्या त्या संदर्भात आपल्याला कुठल्या आमदारांनी आपल्याला पाठिंबा दिला मी हेच म्हणतोय दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी मी माझं कौतुक करत नाही एकटाच आहे की मी आवाज उठवला असेच माझ्या सगळ्या आमदार बंधू बंधू मागणी करावी आणि आवाज उठवा हा विषय पूर्ण संपव हीच मागणी आहे माझी ना हो मनोदांनी स्वतः समर्थन केलेलं आहे आणि तुमच्या या मागणीचं स्वागत केलेलं आहे त्यांनी म्हटलेलं की महाराष्ट्रातल्या आमदारांनी अधिवेशनाची मागणी करावी जी मागणी करणार नाही ती आमदार उघडे पडेल बरोबर आहे ना माझं काय मत आहे की हा प्रश्न आता एखादा प्रश्न सुटल्याला योग्य का पद पाडल्याला योग्य आहे सगळ्यांनीच म्हणणार एकदा काय जे असेल की कोणाला बाबा राजकारणामध्ये कोणाचा फायदा होईल तोटा होईल व निवडून येईल पडल हा भाग वेगळा आहे परंतु एकदा तरी हा विषय तरी पूर्ण संपवा चाळीस वर्ष होऊन गेले ह्या विषयात एक विषय किती दिवस व्हायचं असतो चाळीस चाळीस वर्ष असतं का एकदा त्याच्यावरती निर्णय घ्या ना काय पण एकदाच निर्णय घ्या विषय संपवा जी आप आपल्या उद्योगाला काम आनंदाने लागलं राजकारणात कोणाचा फायदा होईल कोणाचा तोटा होईल राजकारण तर काय आमच्या जन्माच्या अगोदर होतं आज उद्या पण राहणार आहे राजकारण ही थांबणार आहे का हो आज चौथा दिवस आहे सरकारनं युजासीन दिसतंय वीस दिवस तुम्ही राहिलेले म्हणले होते त्यातले आता एक दहा पंधरा दिवस राहिलेत जर हे माझे नाही बोलवलं तर आपली राजकीय भूमिका कशी असणार आहे आणि काय त्यात हे करणार आहे समाजातले ज्येष्ठ मार्गदर्शन हे हो जबाबतीमध्ये मला मार्गदर्शन करत